जानी गौरी अनुकूल कही।
वीर बजरंगी, जय जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे. उपस्थित सर्व तरुण कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आपल्याला आज कल्पना आहे, नुसतं राज्यच नाही, देशच नाही, तर संपूर्ण जग अतिशय उत्साहात, जल्लोषात आणि भगवामय झालेलं आहे. मला वाटतं आजपर्यंत कुठल्याही सणाला, उत्सवाला आपण बघितलं नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भगवा वादळ या देशामध्ये आलेलं आहे. संपूर्ण हिंदू समाज आज उत्सव मनवतोय, दिवाळी मनवतोय. दिवाळी सुद्धा आपण एवढे भगवी करत नाही, दसराही एवढा भगवा करत नाही, पण त्यापेक्षा जास्त आनंद आपल्या सर्वांना आज या ठिकाणी होतोय. गेल्या पाचशे वर्ष गेल्या पाचशे वर्षापासून प्रभू रामचंद्राचं मंदिर, आमचं संस्थान, आमचं प्रेरणास्थान ते या ठिकाणी बाबरी मशिदीमध्ये कन्व्हर्ट झालेलं होतं. पण पाचशे वर्षापासून आम्ही काही करू शकत नव्हतो. शेवटी आपलं राज्य आलं, मोदीजी पंतप्रधान झाले, संपूर्ण बहुमत आलं आणि सांगितल्याप्रमाणे काश्मीर काश्मीरचं तीनशे सत्तर कलम असेल, अयोध्येतलं राम मंदिर असेल, काशी विश्वनाथ असेल, आता आम्ही सगळं मुक्त केलेलं आहे, सर्व मुक्त केलेलं आहे. आज या ठिकाणी आजच्या जगामध्ये मी म्हणतो की आपल्यापेक्षा मॉरिशसमध्ये जास्त त्या ठिकाणी भगवीकरण झालेलं आहे. अमेरिकेत बघा, लंडनला बघा, जपान बघा, जर्मन बघा, कुठेही बघा, टीव्हीवर, वेगवेगळ्या इंटरनॅशनल चॅनलवर बघा, सर्व ठिकाणी फक्त जय श्रीरामचे नारे चाललेले आहेत, जय श्रीरामचे नारे चाललेले आहेत. आणि मी पुन्हा आपल्याला या ठिकाणी सांगेल, आज आमच्याकडे असं नेतृत्व आहे, एक कुशल नेतृत्व आहे, वाडेदार नेतृत्व आहे मोदीजींचं, की त्यांच्या नेतृत्वाखाली येत्या पाच वर्षामध्ये हा देश महासत्ता होणार आहे.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सबके स्वामी। अनजान हम है अंतर्यामी, शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. धीरे चढ़ा रथ को रखवाले, तो है खबर क्या हो भोले भाले. एक बार देखो जी न करेगा, दो बार देखो फिर जी भरेगा. रात में बड़े हैं हमसे खड़े हैं, दर्शन को तरसे हैं सब नर नारी, रावण की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.